C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार स्टाफ यांचे एक पथक तयार करून जबरी चोरी करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील पोलीस हवालदार अमर नरळे, पोलीस हवालदार अनिल कोळेकर यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की बिरुदेव ऐदाळे व मल्हारी घोडके हे दोन्ही राहणार बाज हे मोटारसायकलवरून सांगली येथे सूत गिरणी टेक ते मिरज रोडवर जबरी चोरीतून सोने विक्री करण्यासाठी येणार आहेत. नमूद पथक हे मिळालेल्या माहितीप्रमाणे सूतगिरणी टेक ते मिरज रोडवर सापळा लावून थांबले असता बातमीप्रमाणे दोन इसम मोटारसायकलवरून संशयितरित्या थांबलेले दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे बिरुदेव बापू ऐवाळे, वय वर्ष सत्तावीस, राहणार वाघमोडे बस्ती रोड, बाज, तालुका जि जत, जिल्हा सांगली. मल्हारी आनंदा घोडके, वय वर्ष बावीस, राहणार वाघमोडे वस्ती रोड, बाज, तालुका जत, जिल्हा सांगली असे त्यांनी सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांचे अंगझडतीस उद्देश कळवून पंचांसमक्ष झडती घेतली असता बिरुदेव ऐवाळे आणि यां बिरुदेव ऐवाळे यांच्या पॅन्टच्या खिशात पिशवीमध्ये दोन सोन्याचे शिंपले मनी मिळून आले. त्या सदर मालाबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितले की त्या दोघांनी मिळून चार महिन्यांपूर्वी बाज ते अंकली रोडवर मल्हारी घोडके यांच्या मोटारसायकलवर जाऊन एका वयस्कर आजी आजोबा मोटरसायकलवरून जात असताना त्यांच्या मोटरसायकलला गाडी आडवी मारून आजीच्या गळ्यातील दाग सोन्याचे दागिने हिसकावून घेतले असल्याची कबुली दिली. सदर बाबत जत पोलीस ठाण्यास क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याच्या कब्जातील माल पुढील तपासकामी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी जत पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. पुढील तपास जत पोलीस ठाणे करत आहे.